नमस्कार, मी एक अ, डाळिंब उत्पादक शेतकरी या नात्याने तुम्हा माझ्या मित्रांना, माझ्या सहकाऱ्यांना आणि माझ्या जवळच्या आसपासच्या नातेवाईकांना सांगू इच्छितो की आज आपण बघतोय की दोन हजार वीस सालामध्ये भयंकर रोगाने, कोरोना या नावाच्या रोगाने धुमाकूळ घातला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांना सुद्धा या पावसाने सुद्धा असं अडचणीत आणलं आहे की डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांमध्ये एवढं भयंकर नाराजीचं वातावरण झालं आहे की आज तो शेतकरी डाळिंब हा जे सी पीने किंवा ट्रॅक्टरने काढायला निघाला आहे. तर तसं न करता मी एक चांगला सल्ला देतो की मी सुद्धा डाळिंब उत्पादक असण्याकारणाने माझ्याही बागेमध्ये असाच भयंकर अ, डांबऱ्या म्हणा, तेलकट या रोगाने प्रादुर्भाव घातला, तर त्याला मी एम एन सी कंपनीच्या औषधाची फवारणी करत असताना त्याला रामा ॲग्रोटेक या कंपनीचं निमकरंज ह्या औषधाची फवारणी घेतली, तर मला त्यातून कमीत कमी शंभर टक्के नाही पण पन्नास ते साठ टक्के तरी फायदा होत गेला. आणि मीही तुम्हाला सांगतो की तुम्हीही इतर औषधाच्या फवारणीबरोबर रामा ॲग्रोटेक कंपनीचं निमकरंज हे फवारणी करा. तर मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो की आज हे बघा बाग माझी, ह्या बागेवरती कमीत कमी तीन ते चार फवारण्या निमकरंजच्या घेतल्यामुळं आज ह्या बागेची कंडिशन अशी आहे. तरीही तुम्हीही न खचून जाता इतर फवारण्याबरोबर रामा ॲग्रोटेकचं निमकरंज अवश्य वापरा, तेही आपल्या जोडीला असेल तरच आपण असं शेतीमध्ये चांगलं उत्पन्न घेऊन आपला येणारा भविष्यकाळ चांगला उज्ज्वल करू शकतो.